मी सध्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळ परिसरात आहे, अर्थात कराडच्या प्रीतीसंगमावर. मी सध्या आज आपल्याला दृश्य असे दाखवतोय की हा प्रीतीसंगम बागेचा जो परिसर आहे, या परिसराचं सध्या मोठ्या प्रमाणात विद्रुपीकरण चाललं आहे. कारण पावसाळ्यात ही बंद असणारा बाग बगीचा सध्या पावसाने उघडीप दिल्याने सुरू झाला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात सध्या प्रीतीसंगमावर नागरिकांची वर्दळ वाढली आहे. मात्र आपण सध्या दृश्य पाहताय की जो बगीच्याचा जो कंपाऊंड परिसर आहे, या परिसरात मोठ्या प्रमाणात सध्या बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरबाजीमुळं सध्या हा बगीचा परिसर जो आहे त्याचं सध्या मोठ्या प्रमाणात विद्रुपीकरण होत आहे. त्यामुळे कराड नगर परिषदेने याबाबत तातडीने लक्ष देऊन या ठिकाणी जे बॅनरबाजी केली जाते आहे याच्यावर आळस आणावी आणि कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून या ठिकाणी बॅनरबाजी करण्याचं कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असेल, पदाधिकारी असेल किंवा कोणी असेल, तो यशवंतराव चव्हाण यांच्यापेक्षा मोठा नाही आहे. ह्यानं हे बॅनर लावणाऱ्यांनी नक्की लक्षात ठेवलं पाहिजे, अशी अपेक्षा आता यशवंत प्रेमी यांच्याकडून व्यक्त केली जाते. कारण कराडच्या प्रीतीसंगमावर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, ज्यांनी दिल्लीचा पहिला कलश महाराष्ट्रात आणला, असे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा समाधीस्थ परिसर आहे. याचं भान आता बॅनरबाजी करणाऱ्यांनी ठेवायलाच हवं. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी कराडच्या प्रीतीसंगमावर.